या ठिकाणी आपण आज Meditation केलं. हा जो meditationचा अनुभव आहे हा खूप वेगळा आहे. असं जाणवलं की ही जी भूमी आहे, ही जी भूमी आहे हे निसर्ग आहे. निसर्गाच्या सानिध्यात या भूमीत आपण जो ध्यानाचा आज अभ्यास केला त्यात असं जाणवलं की आपलं चित्त, आपला भाव, आपलं मन लवकर एकाग्र होतं आणि आपण जसं जसं म्हणतात ना ते एक एक तासाचं जे सेशन होतं ध्यानाचं, तर ते असं खूप लवकर म्हणजे लवकर संपलं असं जाणवलं आणि ते संपलं ते झालं. पण मग आपण काय केलं त्यात, तर आपण त्यानंतर आपण जे ध्यान केलं त्याबद्दल आपण त्यानंतर आपण मैत्री भावनासुद्धा केली. तर मैत्री भावना केली तर त्यात आपण आपला आधी म्हणजे आपला आधी मंगल हो, जसं सरांनी सांगितलं होतं की आपण आपल्यापासून सुरुवात करावी, मग दुसऱ्यांचा विचार. मग आपण आपलं मंगल हो असं आपण मैत्री केली, त्यानंतर दुसऱ्यांचं मंगल हो असं आपण मैत्री केली, तर इतर इतरही निसर्गाच्या सानिध्यात असलेले प्राणी मात्र यांच्यावरही आपण मैत्री केली. माझा एक्सपिरियन्स असा होता यात की एक नवीन गोष्ट शिकायला मिळेल, ती म्हणजे वॉकिंग Meditation. ते मी याआधी कधी केलेलं नव्हतं. मग ते वॉकिंग मेडिटेशनमध्ये खरंच म्हणजे बसल्यानंतर जेवढा वेळ आपल्या ध्यानाला लागतो त्यापेक्षा लवकर जर ध्यान लागतं तर तेव्हा वॉकिंग मेडिटेशनमध्ये लागतं. मी म्हणजे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत गेलो, Meditation होत गेलं. आणि असं म्हणतात ही भूमी तपलेली भूमी आहे, तर खरंच ही तपभूमी आहे. म्हणजे इथे पटकन आपलं मन एकाग्र होतं आणि असंच म्हणजे आपणही लवकरात लवकर किंवा जसे वेळ भेटेल तर रविवारी आपणही Meditation केलं पाहिजे. एक सकाळचा एक तास देणं खूप काही अवघड नाही आहे, पण स्वतःसाठी तो द्यावा असं मला वाटतं.